पस, पसीना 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 नहीं, पसीना ये पसीना है क्या इधर? अरे भाई, गर्मी
चालेल चालेल.
गर्मी, धूप,
त्यांची भाषा.
हॉट.
వేడిగా ఉందంటున్నావా?
दिन भर ऐसे पसीना पसीना होता, पानी पानी होता बॉडी में से.
बाडी पानी पानी हो गए, वेड वेड हो गए.
हाँ, वेट होता है, होता है क्या? आणि आमचा आमची ही first family trip असेल की आम्ही सगळे मिळून कुठेतरी चाललोय. आम्ही आतापर्यंत कुठेच फिरायला गेलेलो नाही बाहेर जवळजवळ. यस, मला आठवतच नाही, गेलोच नाही आम्ही कुठे. आता डायरेक्ट महाराष्ट्राच्या बाहेर चाललोय first time. Mummy first time ट्रेनमध्ये बसली ना मम्मी, कसं वाटते? आम्ही जर आणखी पाच मिनिट जर लेट झालो असतो ना तर आमची ट्रेन मिस झाली असती. काय आणलं छाया मॅडमसाठी गिफ्ट? मम्मीने आणलं छाया मॅडमसाठी गिफ्ट. काय आणलं दाखव mummy. Hi everyone, welcome back to YouTube channel. कशा सगळे भारी असणार. तर ॲज you all आम्ही Tripla चाललोय. कुठे चाललोय हे कळेलच तुम्हाला मला वाटतं व्लॉग एंड होईपर्यंत.
मला टाकून दे त्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं.
तर आम्ही ॲक्च्युली रात्री बसणं बसलो ट्रेनमध्ये, त्यानंतर झोपलो, सकाळ झाली, थोडंसं फ्रेश झालो. आता ब्लॉग करतोय कारण की काल आमची एवढी धावपळ झाली. आमच्या ट्रेनच्या टायमिंगला आम्ही स्टुडिओलाच होतो. मग आम्ही एवढं धावपळ करत आलोय, काय काय झाले आता ते जाऊ द्या, नंतर सांगतो वेळ भेटल्यावर. आता आमचा ब्रेकफास्ट चाललाय. ही पुरी गँग, ही उपवासाची गँग इकडे वेगळी आहे. आणि असाही ॲज युजल साईची जी आम्हाला भीती होती की तो आम्हाला इकडे आला त्रास दिला, तो तेच करतोय, आल्यापासून त्रासच देतोय. त्याचे दोन वेळेस फटके खाऊन पण झाले, दोन नाही तीन चार वेळेस फटके खाऊन झाले साईचे, तरी पण तसंच करतो. तर काल एवढी गडबड होती आणि सगळ्यांचं रेडी होणं बाकी होतं तिकडे, ब्लो ड्राय काय काय नेल आर्ट हे ते, आणि तिकडे ट्रेनचं अर्ध सोडून अर्धवट सोडून मम्मीचं तर एका साईडचं ब्लो ड्राय झालं, एका साईडचं तसंच होतं वाटतं. यांचे केसच सुकले नव्हते है ना, तसे झालेत.
असं सांगते का रे की एवढ्या लास्ट
हो, म्हणजे एवढी गडबड होती आणि त्या लास्ट मोमेंटला आम्ही तिकडनं धावपळ करत ट्रेन मॅनेजमेंट यांचीच होती माहिती आहे का.
तुम्हाला मॅनेज नाही करता आलं का?
आम्ही तर फर्स्ट टाइम चालले बाहेर, फर्स्ट टाइम चालले सिरियसली.
व्यवस्थित झालं सगळं, समजलं ना?
आता तर म्हणे मॅनेजमेंट नव्हती का.
म्हणजे ओले केस घेऊन जाण्याचं सांगायचं कशाला असं? मग म्हणजे मम्मीचे मम्मीचे हा माहिती आहे किती रियाल आहे.
तुम्हाला माहिती नाही गाईज, माझ्या ब्लॉगमध्ये मी सगळ्या गोष्टी सांगतो, रिअल ब्लॉग असतो, रिअल म्हणून तर सांगतो ना.
हा.
काय म्हणतोय? काय म्हणतोय?
म्हणजे यांचे अर्धे केस ब्लो ड्राय झाले आणि अर्धे नाही झाले आणि यांचे ओले राहिले, म्हणजे असं कशाला सांगायचं?
रिअल रिअल असतं आपल्या ब्लॉगमध्ये.
त्यात त्यात तुमचं फक्त झालं मग तुमचं तुम्ही वेळ मॅनेजमेंट केली नाही बा तुमचं.
म्हणजे आपण गडबडीत निघलो.
हो का? अजून <laughs> म्हणजे इथं चालू आधी नाक टाकून द्यायची.
इकडे येण्यासाठी सगळा तो स्वयंपाक वगैरे होता ना जो इकडे घेऊन यायचा, तर मम्मीने एकटीने केला, दिदी स्टुडिओला गेली, स्वतः आवरत बसली, नेल आर्ट केलं, सगळे गेलं आणि मग संध्याकाळी घरी गेली जायच्या वेळेला. सगळे काम मम्मीने केलेत घाल.
मी भाजी केली, पीठ मळलं, धुणं धुतलं, भांडे घासले.
मम्मी आणि दीदी मध्ये इकडे भांडायला टाकलेत.
साई सांभाळा ना.
ठीक आहे, नेल आर्ट केलं, ब्लो ड्राय वगैरे सगळं करून झालं तिचं. यायच्या वेळेला क्लायंट आलं होतं म्हणून कोणालाच काही करता नाही आलं. मी तर सगळ्यांनी फेशियल वगैरे केलं, मी तर काहीच नाही केलं, फक्त ब्लो ड्राय करून आलोय.
हो, अक्षयचं पण फेशियल लावून गेलं.
हम्म. चलो गाईज, आता आम्ही
अक्षयची तर मॅनेजमेंटच नसते.
मॅनेजमेंट नाही हो माझं. तुम्हाला वाटतं चेहऱ्याला फेशियलची गरज आहे? नाही बघ, कमेंट करून सांगतो सगळे. नाही नाही,
प्लीज सांगा बघा, टॅन झालाय त्याचा पण.
काही नाही झालं टॅन बिन गाईज, फेशियल करतच नाही आपण. आता मी आल्यावर करेल तिकडनं टॅन स्किन खराब झाल्यावर, पहिलेच नाही.
ये लिंबाचं लोणचं आहे.
चलो बघा सर, हे बघा
तो पार इथं.
कॉम्पिटिशन लागली इकडे, कॉम्पिटिशन. हा एक नंबर. युवी युवी फक्त मान पकडली, युवी फक्त मान दाबते.
त्याच्याशी काय खेळ, त्याच्याशी काय खेळती पण.
हा, हे बघ सई सई.
सही बघ. हो. हरला का? जिंकला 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 जिंकला.
जास्त टाइम लागला. पण केला ना. सई, आता मामाला, आता मामाला. ना ना ना.
Very good very good very. बाबाला बुक्का मार देऊन बुक्का मार. हा.
काय दाखवतोय आणि तू पण.
मी पण मारलं.
तर गाईज आता आम्ही उनो खेळतोय.
रेड आहे ना, आपल्याला काय करायचं आहे?
हम्म, चल ग दीदी.
पत्ते खेळ ना.
दीदीने नाही उचल.
लास्ट गेम मध्ये लास्ट गेम मध्ये दीदी हारली आहे.
ए, चल घे. हा, म्हणून मी नाही खेळत आहे. चल.
हा
आणि हरली नसती तर मग अशी लोक की मी खेळते, मी खेळते.
मग खेळली असती.
लागतंय ना.
येलो कलर
येलो आहे का?
येलो आहे ना.
तिने तिला दोन काढूच राहिला.
काय यार, तुम्ही मला परेशान करते.
आम्ही सगळीकडे बसलोय, अर्धे जण आमच्या दुसरीकडे बसलेत, झोपलेत. म्हणजे पप्पा वरती झोपलेत. दिसतंय का? नसेल दिसत.
डॉक्टर साहेब पलीकडे.
हा, डॉक्टर पलीकडे, सम्राट सम्राट इकडे वरती झोपलाय,
आणि सम्राट दादा तिकडे खेळतोय. झोपला नाहीये. राट राट राट.
मोबाईल बघतोय. आणि आम्ही खाली उनो खेळतोय.
पडले दीदी.
आणखीन किती किती वाजले आता?
हो, आपल्या आपले सम्राटकडून पडलं.
एक वाजला. आम्ही नऊ वाजेपर्यंत आहे ना? आठ नऊ,
हो.
पावणे आठ नाही नाही साडेसात.
आठ नऊ, आणखीन सात आठ तास आम्ही आणखीन ट्रेनमध्ये आहोत.
बसून देते.
चोवीस तासाची चोवीस तासाचा ट्रेनचा प्रवास आहे म्हणजे हा. खूपच डेंजर काय. आता बोर होऊ लागला आता, कधी उतरेल असं झालं मला खाली. मम्मी फर्स्ट टाइम ट्रेनमध्ये बसली ना मम्मी, कसं वाटते तुला?
हम्म. छान वाटतंय.
आवडलं का खरं ट्रेनचा प्रवास का नाही आवडला? खरं सांग.
आवडला पण एवढा पण नाही.
नाही आवडला ना?
नको नको नको.
काय नाही आवडलं तुला?
हिच्यावर आम्हाला द्या.
एक दोन.
काय म्हणजे काय ते दडदड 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 करते,
बाबा वेगळं वेगळं घ्या.
अरे त्यांना दाखवू नको ना, दाखवू नको ना.
झोका दिल्यासारखं झोपावं लागतं.
तुम्ही वेगळं घ्या.
मम्मीचं पण फर्स्ट टाइम आहे. दीदी, तुझं पण फर्स्ट टाइम आहे ना ट्रेन मध्ये?
बाबाला वेगळं. बाबा तुम्ही वेगळं घ्या.
तुला कसं वाटलं? भारी वाटलं?
अ तुम्ही वेगळं घ्या.
साई पण फर्स्ट टाइम आहे.
मजा आली? नाईस.
आई पण फर्स्ट टाइम आहे.
तू पण फर्स्ट टाइम आहे ना?
हा.
आधी मला भीती वाटायची, पण काही नाही, एवढंच छान वाटतंय.
तू पण फर्स्ट टाइम आहे. त्यात काय भीती वाटण्यासारखं.
तुला कसं वाटलं? तुला कसं वाटलं?
आणि आमचा आमची ही first family trip असेल की आम्ही सगळे मिळून कुठेतरी चाललोय. आम्ही आतापर्यंत कुठेच फिरायला गेलेलो नाही बाहेर.
त्यांनी टाकलं होतं तुमचं.
आणखीन काही माहित नाही.
Thanks to me
हा, thanks to me.
गेल्यावर सांग.
मी मी
माझ्यामुळे छाया मॅडम बाहेर यायला निघला आज.
ए मी गेलेली आहे. किती बघितलं का कसला शहाणा आहे जा असं नसतं.
Yes, thanks to Chhaya madam.
हा.
त्यांच्या या- या प्लॅनिंगमुळे आम्ही सगळे अं, तुझा तुझं काही नाही, <laughs> तुझा काही संबंध नाही.
बाबा तुम्ही तुमचे घ्या, मला माझे द्या. तुम्ही तुमचे घ्या.
Thanks to Chhaya madam, त्यांच्यामुळे आम्ही सगळे आज अं,
तुला गिफ्ट करायचं
हा ईद मी माझं कसं बी खेळ, मला तसं घ्या, आता मी तसं घ्या.
त्यांनी Trip प्लॅन केली म्हणून आम्ही सगळे आज सोबत बाहेर येतोय. नाहीतर असं कोणी वेळच काढत नाही की सगळे सोबत मिळून कुठेतरी
आता जनताच्या दावा.
मी मम्मीची पोरगी आहे ना.
बाहेर जायचंय. आता आम्ही जवळजवळ,
चला.
मी मम्मीची
मी सुरू करू का कसं?
यस, मला आठवतच नाही, गेलोच नाही आम्ही कुठे. आता डायरेक्ट महाराष्ट्राच्या बाहेर चाललोय फर्स्ट टाइम.
नाही, तुम्ही हे केले नाही, नाही चालू करेल.
मी
सो मजा
काय केलं?
मम्मीची पोरगी आहे तर माझं पण फिफ्टी पर्सेंट आहे.
येणार आहे. होल फॅमिली, थ्री फॅमिलीज आम्ही सोबत आहे.
अच्छा, असं असतं का? मग मी काय बघून थोडी वाटले.
माझी फॅमिली, एक युवीची फॅमिली, एक साईची फॅमिली, सो
हा, काय नाही, मी टाकते.
नाही नाही, तसं नसतंय.
तीन फॅमिली सोबत आहेत.
आम्हाला ना खूप लेट झालं होतं. मी हेअर वॉश केला आणि ब्लो ड्राय सोडून दिला. म्हटलं नको, ट्रेन चालल्या जाईल. यांनी पण हेअर वॉश केला, ब्लो ड्राय चालू. त्या म्हणतात थांबा थांबा, माझ्यासाठी थांबा. म्हटलं मग थांबायचं असेल तर ब्लो ड्राय सोडा.
मग सोडला ना, मग सोडूनच आली.
हो. सोडा.
ब्लो ड्राय तर सोडला, पण विचारलं पण नाही. तशीच क्लिप लावली आणि तशीच निघली.
त्या मस्त आरामशीर आहे ना कंगवा. आता एक तर त्यांना आपला कंगवा माहित नाही कुठं, कंगवा शोधू लागला.
कंगवा म्हणलं थोडस विसरून क्लिप लाव.
मी म्हणलं पिन लावा चला.
तशीच पिन लावली आणि तशीच निघली मग.
डेंजर गडबड झाली काल, खतरनाक.
हम्म.
पण विचार करा, जर आपण नसं केलं तर
जर
नाही ना, आपली ट्रेनच
आपण
आम्ही पाच आम्ही जर आणखी पाच मिनिट जर लेट झालो असतो ना, तर आमची ट्रेन मिस झाली
गेली.
आपण नुसतंच बसलो आणि
असती.
खरंच खरंच
ट्रेन सुरू झाली.
पण ती
खतरनाक
अक्षरशः.
देवालाच काळजी ना.
हो. वाचलो आम्ही काल. काल आमच्या कॅबवाले पण एवढी फास्ट कार चालवली म्हणून आम्ही पोहोचलो वेळेवरती.
एक तर मोबाईल आला कार मध्ये तिथल्या मॅनेजरचा.
त्यामध्ये एका जणाचा स्टुडिओचा एक मोबाईल आमच्या कारमध्ये आला. मग आम्ही परत तो अर्ध्या रस्त्यातून परत गेलो, तो मोबाईल रिटर्न दिला, मग पुढे आलो.
तो पण त्या कारवाल्याने सांगितलं, मोबाईल धरा.
हा, माझं मला अं, असं एक्सपेक्टेड होतं की ट्रेन खूप क्लीन असेल, खूप भारी असेल.
तेव्हा
जसं मी अं, यायच्या पहिले एकदा यूट्यूबवरती बघितलं होतं. तर अं, असं काही नाही झालं गाईज. आम्हाला एकदम बकवास ट्रेन भेटली आहे.
छाया मॅडम, तुम्हाला गजरा,
नाही, काही काही छान असतं.
काही काही छान असतं, पण आम्हाला छान नाही भेटली.
छाया मॅडमला लावायला गजरा आणलाय मी.
काय आणलं छाया मॅडमसाठी गिफ्ट?
गजरा, गजरा.
मम्मीने आणलं छाया मॅडमसाठी गिफ्ट. काय आणलं दाखव मम्मी. सांगायला पाहिजे मम्मी, गिफ्ट सांगायला पाहिजे होतं.
आपण तिथं आपण तिथं घेणार आहे ओरिजिनल.
मी तिथं तेच म्हणलं होतं, पण ती म्हणे नाही,
हा, थांबा.
काय?
जर भेटला घेतला तर आपण हा लावू.
आता छाया मॅमचं गिफ्ट
म्हणजे माझ्यासाठी नाही आणलेलं, तो
भेटणारच.
मम्मीचा आदर करून लगेच लावतील.
तुमच्यासाठी आणलाय हो,
स्वतःसाठीच आणलं.
ओ wow, gift for Chhaya madam.
तुमच्यासाठी आणलाय. पहा बरं. बघ, आणखीन एक आहे. स्वतःसाठी काय.
चलो लगाव. और गाईज, आम्ही इकडे पोहोचलेलो आहे अशा प्रकारे साऊथ इंडिया.
इधर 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 इधर.
आणि इकडे आता आम्हीच ना एकदम धावपळ करत ट्रेनमधनं बाहेर उतरलो आणि इकडे काहीतरी फेमस होतं, इकडे येऊन थांबलोय.
अन्ना, राईस किधर है?
ये क्या है?
ला रे. ओके.
ये क्या डिश है?
दाल मैडम जी, दाल सांबर.
आणि इकडे मस्त ट्रेडिशनल केळीच्या पानावरती जेवायला देते, भारी वाटते.
ये क्या है?
हा ना.
स्पाइसी आता है, आंध्रा स्टाइल कारम पुలుసు, आंध्रा स्टाइल.
और ये?
ये वेजिटेबल.
अर्धे आम्ही इकडे बसले, बाकीचे तिकडे बसले. चलो भाई, खतरनाक भूक लागली, तर आम्ही स्टार्ट करतो. मध्ये मध्ये भेटू आपण.
है ना, स्पूनचं शेप बघ किती छान.
तर काहीच एक दिवस अं, जेवायला बरं वाटतंय हे, पण पाच सहा दिवस आता हे जेवायचं म्हणजे जरा टेन्शन आलं.
सगळं भेटतोय.
भेटेल सगळं.
वर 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 चांगलं.
इथं पण.
हो का?
वर नाही, इथं पण. इथं का आपण येताना कोल्हापुरी, पंजाबी किती
हम्म. कारण की असं स्पायसी काही नाही ह्याच्यामध्ये, सगळं असं सप्पक सप्पक जेवण आहे. तुला आवडलं मम्मी?
आहे स्पायसी.
आज आवडला.
आवडलं तुला? बरे. और भाई, इकडनं आता आम्ही जेवण झालंय मस्त पोट भरून. आता इकडनं आम्ही चाललो हॉटेलवरती. बघू आता पुढे काय होतं. पस पसीना पसीना पसीना.
చెమట
नहीं, पसीना, ये पसीना है क्या इधर? अरे भाई, गर्मी.
चालत.
गर्मी, धूप.
त्यांची भाषा हॉट हॉट.
हॉट.
వేడిగా ఉందంటున్నావా?
इधर गर्मी को क्या बोलते हैं यार?
भाई, तमिल తెలియదు भाई, ఏదో లైట్ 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 గా తమిళ
इधर गर्मी नहीं होती क्या? मतलब दिन भर ऐसे पसीना पसीना होता, पानी पानी होता बॉडी में से.
బాడీ పానీ పానీ.
हाँ.
వేడి వేడి हो गए.
वेट होता है, होता है क्या?
Tirupati అంతే.
होता है इधर स्वेट आता है, स्वेट.
పైన.
इधर गर्मी पानी पानी होता है ना बॉडी का? अच्छा, पसीना आता ना? हाँ, वही वही, पानी पानी, बॉडी का पानी पानी.
పానీ బాడీ బాడీ ఎండ ప్రభావం వల్ల అలా వస్తుంది.
बारिश है क्या इधर, बारिश?
అర్థం అర్థం అవ్వట్లేదు.
अरे भाई, पानी गिरता के ऊपर से, आसमान से?
ऊपर से ना.
हाँ.
ऊपर ना कूलिंग हो गए.
अच्छा, ऊपर कूलिंग है, इधर हॉट है.
इधर हॉट है.
अच्छा, रेन इधर रेन है क्या?
ఇది ఇది నాకు ఎలా చెప్పాలో అర్థం అవ్వట్లేదు.
रेन है इधर? नहीं है?
नहीं नहीं नहीं.
No rain. ऊपर?
వర్ష వర్షం हो गए.
वर्षा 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 होता है इधर?
వర్షం త్రీ ఫోర్ డేస్ బ్యాక్ పడింది.
अच्छा, फोर डेज बैक हो गया. अच्छा अच्छा.
एक तर त्याला भाषा कळत नाही.
ऐसा है.
आणि अक्षय एवढा परेशान करतोय विचारून विचारून की बस पाच पुढे आता.
आम्ही रूमवरती आलोय, सगळे सेटल झालेत.
आता मी ब्लॉग मी ब्लॉकर याचा भाऊ ब्लॉकर.
माझा भाऊ नाही आहे, माझा भाचा आहे तो.
म्हणजे ब्लॉकर आहे ना.
तर बरं, तू ब्लॉगर, हा छोटा ब्लॉगर, हा छोटा ब्लॉगर.
हा, मोठा ब्लॉगर.
याच्या पण युट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही याचे Vlogs बघा, ठीक आहे.
हा.
खतरनाक ब्लॉग असतात साईचे, डेंजर डेंजर Vlogs असतात. तर काय म्हणतो तुम्ही? हां, आता आम्ही इकडे रूमवरती आलोय आणि आम्ही चार रूम बुक केले इकडे. तर एका रूममध्ये तुम्हाला माहिती आहे का, नाही नाही, राहू दे, राहू दे, मी घेतो.
मी घेऊ का?
एका रूममध्ये बाथटब आम्हाला भेटला माहिती आहे का, आणि तो फक्त साईच्या वरच्या रूममध्ये. आता साईचे माझे पप्पा, साईचे पप्पा एका रूममध्ये झोपलेत आणि बाकी आम्ही एका रूममध्ये झोपले.
आमची किस्मत लई भारी.
आणि थोडं आता गप्पा मारायला छाया मॅडम पण इकडे आल्यात आमच्या रूममध्ये. सो साईच्या रूममध्ये डायरेक्ट बाथटब आहे, एकदम मोठा. एवढे जेवढे एवढे जो रूम आहे का तेवढं त्याचा फक्त बाथरूम आहे.
सम्राट तिकडे झोपलेले तरी छान आहे ते आमचे.
लकीली भेटले. अभी आपण कल कल किधर किधर जा रे बताओ. हां, तर आता आम्ही काय झालोय आंध्र प्रदेशमध्ये.
देतो.
आम्ही Balaji साठी आलोय. तिरु काय
माझं ऐकायचं का मामा?
तिरुमला.
तिरुमाला Balaji. मी सांगितलंच नाही ब्लॉगमध्ये कुठे आलोय म्हणून. आता
आंधळा प्रदेश आहे ना इथं, तर इथं लोकांना काही दिसत नाही, अंध आहेत इथं लोक सगळे.
आंध्र प्रदेश म्हणतात त्याला, आंधळ प्रदेश नाही,
आंध्र प्रदेश नाही, आंध्र
राष्ट्र आहे
आंध्र प्रदेश.
प्रदेश.
आंध्र.
काही नको बोलू, इकडचे लोक मारतील आपल्याला.
अंध आहेत. ते हॉटेलमध्ये गेलत, ते हॉटेलमध्ये गेलत, ते माणसाचे ते माणसं तिथे कसे होते ग?
<laughs> आणि इकडचं जेवण ना गाईस, इकडे खूप असं सप्पक सप्पक जेवण असतं. म्हणजे असं स्पायसी नव्हतं, असं जेवल्यासारखंच वाटलं मला. सगळं भात भात खाल्लं आम्ही आज.
पण नाही, काही भाज्या छान होत्या, काही भाज्या छान होत्या.
असे
बर्फी जास्त
इथं थंडी वाजते
असे होते,
छान होती
आहे ना.
काय छान होतं.
असे होते.
कसे होते?
काही भाज्या छान होत्या.
हां
मेथकूट,
हां
मला मेथकूट आवडलं.
तूप, भात आणि
हां.
मस्त होत्या.
बर्फी पण छान होती.
अच्छा, तुमको अच्छा लगा जेवण?
बसलंय बाय.
मेरे को पसंद ही है.
अच्छा, मला नाही काय एवढं आवडलं. बघू आता.
काही एक दोन भाज्या नाही नव्हतं.
एक एक दिवसासाठी जेवण ठीक होतं, रोज खायला ते नाही जमणार.
मला पण गरडी आल्यासारखं असं थोडं.
हा ना, तर मस्त तिखट असं पोळी भाजी खायची सवय आहे.
तुला काहीच जमत नाही.
हाणलं दाबून चांगलं.
नाही, हा हा ना, ती ना ते ती ती कंप्लेंट करते ना, मला तेच आवडत नाही. तिला अं, तिला ट्रेन आवडत नाही, तिला ट्रॅव्हल करायला आवडत नाही, तिला दुसरं काही खायला आवडत नाही.
आणि करते सगळं, खाती पण सगळं पोट भरून.
करते सगळं. हा.
काय झालं?
त्या दिवशी पण काय म्हणे माहिती का, मला एकच नेल करा म्हणे, मला याला आवडत नाही.
काय झालं?
हा, आणि करताना हात पाय पाय सगळं करून घेतलं.
वापस आला, हात पाय सगळे केलेले होते.
मला पण म्हणत होती, मला नाही टाइम नाही.
माझ्या पायाला काही झालं पण नाही, मला काही त्रास पण नाही झाला.
मी म्हणलं ह्या मॅडमला टाइम
हे बघा, काहीच नाही.
नाही झाला मग आग एवढं कसं
नाही बरं का.
नेल आर्ट, नेल आर्ट केले बघा. बापरे बापा, नेल आर्ट नाईस.
म्हणलं त्यांना टाइम नाही आणि त्या मला म्हणत होत्या म्हणे करायचं, पण जाऊ दे म्हणलं.
ना.
बरं, उद्या आता कुठं मंदिर करायचं
उद्या आपण कुठं कुठं चाललोय?
तीर्थम मध्ये
Kapila
दर्शन.
जायचं, Govind temple,
Tirtham, Govinda temple,
हा.
Padmavati आणि golden temple.
Padmavati, Golden temple अशा आम्ही चाललोय उद्या चार ठिकाणी.
आता हे काय खांद्या काय झालं का वर चाललं?
ए साई, साई सोड.
गोड नको म्हणतो, गोड नको ना.
याला सांग.
अरे सोड. अरे बाप रे बाप, बघितलं का?
अरे अरे लागेल.
साई दिदीच्याच पूर्ण तरी केस अशी ओढले आणि अशी दिदी होती डायरेक्ट.
अशी गुलटी गुलाटी मारली त्यांनी.
साई आता फटके खाशील ना? असं काही नाही करायचं, फटके खाशील. बापरे, सकाळी लवकर उठायचं काय, आम्हाला बाहेर फिरायला जायचं आणि रात्रभर यांचे मस्ती चालली. रात्रभर नाही म्हणजे आणखीन बराच वेळ. तर गाईज आत्ता व्लॉग एडिट झाला आहे आणि आता मी व्लॉग एडिट करून लगेच टाकणार आहे. आता मी फास्ट व्लॉगिंग करणार इकडे, कारण की उद्याचा परत आता उद्याचा दिवस आहे. उद्या आजचा व्लॉग तर ट्रेनमध्येच गेला जास्त आणि इकडे आम्ही पोहोचलो आता Balaji ला, आंध्र प्रदेशला. आता उद्याच्या व्लॉगमध्ये आता आम्ही चार ठिकाणी इकडे वेगवेगळ्या ठिकाणी फिरणार आहे. तर त्या आम्ही पाच सहा दिवस आणखी इकडेच आहे, सहा दिवस इकडे. तर उद्या आम्ही चार टेम्पल्स इकडे जे वेगळे वेगळे आहेत तिकडे फिरणार आहे. खूप मजा येणार आहे, आम्ही सगळ्यासोबत आहे, खूप मजा, खूप मस्ती, धमाल करणार आहे आणि इंटरेस्टिंग असणार आपले उद्यापासूनचे Vlogs. इकडे आम्ही रील्स शूट करल, फोटोज काढल, Vlogs करल, मस्त मस्त आउटफिट्स पण आणलेत. सो तुम्ही एक्सपिरियन्स करा आमच्यासोबत, कारण की आता मी जिकडे इकडे आम्ही जे पण एक्सपिरियन्स करणार, जे पण इकडे होईल, हे तुम्हाला व्लॉगमधून आमच्यासोबत एक्सपिरियन्स करायचं आहे. सो इथून पुढचे तुम्ही सगळे Vlogs बघा. आता मी झोपतो, कारण की आता मला उद्या लवकर उठायचं आहे, नवीन व्लॉग शूट करायचं आहे. So tata, bye, see you, good night, love you all. Like करा, कमेंट करा, शेअर करा. शेअर तर नाही करणार, पण लाईक आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.